नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
नदीजोड प्रकल्पासाठी 90,000 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव. वैनगंगा, नळगंगा, पैनगंगा नदीजोड प्रकल्पाच्या सर्वेक्षणाला सुरुवात. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्रीय मंत्री नामदार प्रतापराव जाधव म्हणाले की, महिलांना बसमध्ये प्रवास भाड्यात सवलत, मुलींसाठी उच्च शिक्षणाची शासनाकडून मोफत व्यवस्था करण्यात आली आहे. युवकांसाठी नोकर भरती सुरू करण्यात आली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात मोठ्या प्रमाणावर सर्व घटकांच्या प्रगतीसाठी योजना आणण्यात आल्या आहेत. विक्रमी विकास कामे करण्यात आली. सोयाबीन, कापूस पिकांच्या भावाबद्दल बोलताना ते म्हणाले की, राजीव गांधींच्या काळात गॅट करार करण्यात आला. तेव्हापासून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील भावाप्रमाणे शेतमालाचे हमीभाव ठरवले जातात. नाफेडमार्फत सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देण्याचा प्रयत्न करण्यात येईल. वैनगंगा, नळगंगा, पैनगंगा नदीजोड प्रकल्पासाठी 90,000 कोटी खर्च येणार असून राज्य शासनाने त्यासाठी 2,000 कोटी प्राथमिक स्वरूपात मंजूर केले आहेत. त्यातून सर्वेक्षणाचं काम सुरू आहे. येत्या 8 ते 10 वर्षात शेतीसाठी बारमाही पाणी मिळणार असून पुढील पिढ्यांना त्याचा मोठा उपयोग होणार आहे, असंही ते म्हणाले. पाहुण्यांचं स्वागत सरपंच निकिता संजय सोनवणे, सुधाकर ठाकरे, केशव गारोळे, रमेश ठाकरे, समाधान रेखे, रायबा गाडे, उद्धव डोळस, विलास मिसाळ, अच्युत काळे, अरुण ठाकरे यांनी केलं. दोन बैलांचे ओत असतं हे शेतकऱ्यांना माहीत आहे, पण मेहकर लोणार तालुक्यातील लोकांनी इथे विधानसभेला अन्य उमेदवार निवडून देऊन बैल आणि हल्या असे ओत जुंपून दिले आहे, असा टोला हाणून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव म्हणाले की, आता 5 वर्ष कुणबीक चांगली कशी करायची असा प्रश्न निर्माण झाला आहे. राज्यात आपले भरभक्कम सरकार आहे, केंद्रातही आहे, पण इथे लोकांनी अडचण करून ठेवली आहे. भविष्यातील निवडणुकांमध्ये तुम्ही अशी चूक करू नका, असं आव्हान वजा विनंती नामदार जाधव यांनी केली आहे.
आज तरुणांसाठी सुद्धा अनेक योजना आणल्या आहेत. बांधवांनो, आज तुम्ही पाहत असाल दररोज तिसऱ्या चौथ्या दिवशी पेपरमध्ये नोकर भरतीच्या ॲड आहेत. ज्या गेल्या 15-20 वर्षामध्ये नोकर भरत्या थांबलेल्या होत्या त्या सगळ्या नोकर भरत्या सुरू झाल्या. जे जे तरुण त्या ठिकाणी पात्र ठरतील त्यांना त्या ठिकाणी नोकऱ्या लागणार आहेत. आमच्या खेड्यातल्या मुली उच्च शिक्षण घेत नव्हत्या, कारण की लोकांना असं वाटायचं की पोरीला जास्त शिकवलं आणि तिच्यावर जास्त खर्च केला तर ते परक्याचं धन आहे. उद्या लग्न झालं ते नवऱ्याच्याच खात्यात तिच्या कमाईचे पगाराचे म्हणा, किंवा ते डॉक्टर इंजिनियर झाले तर तिला मिळणारे पैसे म्हणा, ते नवऱ्याकडे जातील. आणि म्हणून लोक आपले मुलांच्या शिक्षणावर खर्च करत होते. मुली मुलांपेक्षाही हुशार असून त्यांना उच्च शिक्षण मिळत नव्हतं. आणि म्हणून आपल्या एकनाथराव शिंदे साहेबांनी, आपल्या महायुतीच्या सरकारनं, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांनी आमच्या मुलींचं शिक्षण मोफत केलं. आता आमच्या कुटुंबातली हुशार मुलगी इंजिनियर, डॉक्टर कुठेही शिकायला गेली तर तिचा सर्व खर्च सरकार करणार, म्हणजे आपल्या मुलीसुद्धा सक्षम बनतील. तरुणांसाठी योजना आणल्या. आज आपल्या अनेक लोकांना माहीत नाही, आयुष्यमान कार्डाची योजना आपल्या केंद्र सरकारनं आम्ही आणली. 5 लाखापर्यंत कुठलाही आजार तुम्हाला झाला तर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये 5 लाखापर्यंतचे उपचार तुमच्यावर मोफत होतात. ही कधी योजना होती? आज आपल्या खेड्यापाड्यामध्ये सुद्धा गरीब कुटुंबात, सामान्य कुटुंबात मोठमोठे आजार निघतात. कोणाला कॅन्सर निघतो, कोणाला हृदयाचा आजार निघतो, कोणाला लिव्हर, कोणाला किडन्या, आणि तितका त्याच्यावर उपचार करण्यासाठी जे लाखो रुपये खर्च होतात तेवढे लाखो रुपये खर्च करायची ऐपत आपल्या या सामान्य कुटुंबामध्ये नसते. आणि म्हणून अनेक लोकांनी उपचाराअभावी आपलं जीवन संपवल्याचे उदाहरणं अनेक आपल्या डोळ्यासमोर आहेत, तुमचेही असतील, माझेही आहेत. आणि म्हणून कुठलाही या देशातला गरीब माणूस असो, शेतकरी असो, शेतमजूर असो, केवळ उपचार करायला पैसे नव्हते म्हणून त्याचं जीवन लवकर संपलं असं होता कामा नये. म्हणून 5 लाख रुपयापर्यंतच त्यांचे औषधोपचार, दवाखान्याचे ऑपरेशन हे आपल्या सरकारनं फ्री केले. पण ह्या योजना आपण घेत नाही. आता तुमच्या गावातल्या किती लोकांना आयुष्यमान कार्ड काढलं मला माहीत नाही. तुमची जी PSC असेल, मला वाटते देऊळगाववाली PSC असेल कलाटल, हे गावातल्या कार्यकर्त्यांनी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य या लोकांचं काम आहे की गावातले सगळे लोक तिथं न्यायचे, थोडेफार कागदपत्र लागतात तेवढे द्यायचे, तिथून आधार लिंक करून काढलं तर आयुष्यमान कार्ड जर तुमच्या खिशात असलं तर कधीही कुठल्याही मोठमोठ्या दवाखान्यामध्ये उपचार मोफत होतात. एवढंच नाही तर आपल्या कुटुंबामध्ये काही 70 वर्षाच्या वरचे आजोबा आजी असतात, त्यांना सुद्धा म्हातारपणामध्ये मोठमोठे आजार होतात. मग ते काय म्हणतात, बाबा माझ्यावर कशाला खर्च करता, कशाला कर्जबाजारी होता, आता माझं राहिलंच काय, जितक्या दिवस राहायचं तितक्या दिवस राहील, मला कधीतरी एक दिवस वरचा रस्ता धरायचा आहे. उपचार घेत नाही. आपणही काटकसर करतो म्हाताऱ्या माणसावर उपचार करायला. आणि म्हणून आता 70 वर्षाच्या वरचे आमचा आजोबा असो की आजी असो, तिच्यावर एक्स्ट्रा 5 लाख रुपयाचे उपचार, म्हणजे हे आयुष्यमानचे 5 लाख आहेतच, याच्या व्यतिरिक्त जास्त लागले तर पुन्हा 5 लाखापर्यंतचे उपचार मोफत देण्याची योजना आहे त्या ठिकाणी. लहान मुलांसाठी अनेक योजना आणल्या आहेत. महिलांसाठी ST मध्ये अर्ध तिकीट असेल, मुलींसाठी मोफत गाड्या असतील, म्हणजे किती आपण सवलती आणल्या. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर बांधवांना आपण पाहिलं मागच्या काळामध्ये सोयाबीनला भाव कमी, कापसाला भाव कमी, लोक शेतकरी नाराज होते आणि ती काही थोड्याफार प्रमाणात लोकांनी ती नाराजी दाखवली. पण बांधवांनो, हा भाव वाढवणं हा काही केंद्र सरकारच्या हातामध्ये किंवा राज्याच्या हातामध्ये नाही. 1990 साली राजीव गांधी पंतप्रधान असताना आपण खुली अर्थव्यवस्था वकील साहेब आपण स्वीकारलो. आता जागतिक बाजारपेठ आहे. मेहकर तालुक्यात, बुलढाणा जिल्ह्यात, महाराष्ट्रात काय पिकते त्याच्यावर आपल्या पिकाचे भाव ठरत नाहीत. जगामध्ये काय पिकतं, जगामध्ये कोणतं पीक कमी पिकतं त्याचे भाव वाढतात, जे जास्त पिकते त्याचे कमी होतात. आणि म्हणून त्याच्या मागच्या वर्षी जर तुम्ही पाहिलं असेल तर सोयाबीनला 10-10 12-12च्या झडत्या लागल्यावरही सोयाबीनचे भाव 10,000 होते. मागच्या वर्षी पावसामुळं सोयाबीनच्या झडत्या कमी लागल्या, एकरी 4, 5, 6, 7 पर्यंत सोयाबीन झालं, सोयाबीनचे भाव 4,500 4.75 हजारावर आले. म्हणजे आपल्याला किती उत्पन्न होते त्याच्यावर भाव नाही, जगामध्ये काय पिकतं. पण सरकारची एक जबाबदारी आहे की हमी भाव जाहीर करायचे आणि हमी भावापेक्षा जर कमी भावात बाजारामध्ये तो वस्तू विकत असेल का तो शेतकऱ्याचं धान्य विकत असेल तो विकत घ्यायची जबाबदारी सरकारची. आज सोयाबीनचे भाव हमी भावापेक्षा कमी आहेत. हमी भाव जवळपास 4900 रुपये, बाजारामध्ये भाव 4,000 4200, मला तर काही माहीत नाही आता, पण फार कमी आहे. आज तुम्ही पाहत असेल लाखो क्विंटल सोयाबीन सरकारनं आपलं मोजून घेतलं की नाही 4900च्या भावात, आणि मोजणं चालू आहे. आताही मागणी आली की त्याची मुदतवाढ करा, निश्चित आम्ही मुदत वाढवण्याचा सुद्धा प्रयत्न करू, कारण की मागच्या वेळेस नोंदीची सुद्धा मुदत संपली होती, आपण ती वाढवून घेतली शेतकऱ्यांना नोंदी करण्याची. आता काही शेतकऱ्यांच्या नोंदी केलेला माल जर त्या ठिकाणी मोजायचा राहिला असेल तर तो मोजून घेण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आम्ही मागणी करू आणि सरकारही ती वेळ वाढवून देईल. पण तुम्ही नोंदी करा. तुमच्या घरामध्ये जर सोयाबीन असेल, जितके शेतकरी खातेदार घरात असतील त्या सगळ्याच्या नावानं जाऊन त्या नाफेडच्या खरेदी केंद्रावर तुम्ही नोंदी करा. नोंदी केल्या तरच माल घेतला जाईल. तुम्ही जर वेळेवर जाऊन म्हणसाल की माल घ्या तर तसा माल नाफेड कधी घेत नाही, म्हणून नोंदी करू. शेतकऱ्याला मदती असतील. आता तुम्ही बरेचसे नवीन पोरं शेतीमध्ये आले, कधी बँकेचं स्टेटमेंट जाऊन काढा 2 वर्षाचं. ज्या बँकेत तुमच्या वडिलाचे खाते असतील, तुमचे खाते असतील, ते स्टेटमेंट एकदा आणा आणि त्या स्टेटमेंटहून जरा हिशोब करा की मागच्या 2 वर्षात एकेका शेतकऱ्याला शासनानं किती मदत केली.
किती किती वेळा त्याच्या खात्यात शासनाच्या मदतीचे पैसे आले आणि मागच्या 20 वर्षाचा हिशोब काढा की त्या 20 वर्षात किती मदत आली होती शेतकऱ्यांना. यावेळेस तुम्हाला सांगतो, अतिवृष्टीचे पैसे आले, गारपिटीचे जिथं झाली असेल तिथले आले, पुढं त्या ठिकाणी मागच्या वेळेस आपल्या सोयाबीनवर तो पिवळा कोणता येलो मोजॅक त्याचे सुद्धा पैसे अनेक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आले. आता इथं विम्याच्या 23-24चा हरभऱ्याचा विमा, ही गोष्ट खरी आहे की मी आता त्या अधिकाऱ्याशी मी बोललो, जवळपास 235 कोटी रुपये आपल्या जिल्ह्याचे पीक विम्याचे येणं बाकी आहे. तुम्ही सगळे पात्र आहात, पैसे यायला थोडा उशीर लागतोय, पण ही गोष्ट खरी आहे की मी आता त्या अधिकाऱ्याशी मी बोललो, जवळपास 235 कोटी रुपये आपल्या जिल्ह्याचे पीक विम्याचे येणं बाकी आहे. तुम्ही सगळे पात्र आहात, पैसे यायला थोडा उशीर लागतोय, पण हे 235 कोटी 100% येणार आणि ते शेतकऱ्याला मिळणार. कारण याच्या अगोदरचा जो वाटप झालेला आहे आपला, तो जवळपास 500 कोटी 498 कोटी 53 लाख रुपयाचा वाटप आपला याच्या अगोदर पीक विम्याचा झालेला आहे. नाही, टोटल शेतकरी त्याला पात्र होते, 498 कोटी रुपयाचे शेतकरी पात्र होते रक्कम, त्यातली 263 कोटी रुपये वाटप झालेले 23-24चा हरभऱ्याचा विमा, आणि त्यातले 235 कोटी हे बाकी आहेत. हे राज्य सरकारनं त्या विमा कंपन्याला देणं बाकी आहे. राज्य सरकारनं विमा कंपन्याकडे तो पैसा दिल्यानंतर आपले अकाउंट वगैरे सगळे त्यांच्याकडे आहेत, आपोआप आपल्या खात्यामध्ये ते पैसे यायला सुरुवात होतात. शेवटी पैशाच्या गोष्टी आहेत, थोड्याफार अडचणी येतात, निवडणुका आल्या, मधात आचारसंहिता लागल्या, त्याच्यामुळे या गोष्टी लांबल्या. पण बांधवांनो, आज तुम्ही पाहता की इथं नवीन काही विकास कामाच्या मागण्या केल्या, निश्चित ती कामं आपण करण्याचा प्रयत्न करू. पण मी नेहमी सांगत असतो तुम्हाला की बांधवांनो, विकास करायचा असेल तर तुम्ही शेतकरी आहे सगळे इथं बसलेले आहेत ना. आपण शेतामध्ये आजकाल सगळी ट्रॅक्टरनं शेती होते म्हणून जरा बैल जोड्या कमी झाल्या असतील तुमच्या बी गावात, पण शेतकरी म्हणून जर विचार केला तर दोन बैलाची जोडी जर अवताला लावली ती वही चांगलं घेते, काही एक एकूण हल्या आणि एक एकूण बैल झोपल्यावरती आऊत वही जास्त घेते. कोणतं घेते मामा? कोणतं आऊत चांगलं वहीत घेईल? दोन बैलाचं, कारण की ते समविचारी असतात. कलावणीवर बरोबर करतात, तासाला धरले तर सरळ चालतात, आणि एक एकूण हलगट आणि एक एकूण बैल जर असला तर ते कलावणीवर बी दांडी मोडल्याशिवाय राहत नाहीत, नाही तर तास बी काढायचं म्हणलं तर सरळ निघत. आणि नेमकं तुम्ही हल्या बैलाचा आऊत करून टाकला मग एका तास.
एक तर तुम्ही मलम पाडून टाकायचं असतं, म्हणजे त्यांचाच उबाठाचा खासदार झाला असता, उबाठाचाच आमदार असता, तो विकास एका विचारात झाला असता. आता कामं मंजूर करून आणले आमदार आणि नारळ फोडा लागले दुसरे आमदार. फोडायचा अधिकार आहे, पण त्यांच्याजवळ आज ते आमदार आहेत, 5 वर्षासाठी त्यांना तो अधिकार प्राप्त आहे, हे कोणाला नाकारता येणार नाही. पण त्यांनी आता नवीन पत्र द्यावं, त्यांना नवीन सरकारकडून कामं मंजूर करून आणावे. लय सांगत होते त्याला मंत्रालयाचा अभ्यास आहे, दिसल 5 वर्ष. फक्त 2.5 वर्षात काय काय झालं गावात ते लिहून ठेवा, आणि पुढच्या 5 वर्षात किती होते ते लिहून ठेवा, आणि मग बेरीज वजाबाकी करून पहा 2.5 वर्षात काय झालं होतं आणि पुढच्या 5 वर्षात किती झालं. कुठंतरी आपण लोक क्षणिक गोष्टी डोक्यामध्ये ठेवून 5 वर्षाचा लोकप्रतिनिधी निवडतो, ही चुकीची गोष्ट. पहिली गोष्ट ते ध्यानात ठेवा की तुम्ही आमदार, खासदार, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, हे लोक आपण कशासाठी निवडतो? हे लोक आपली कामं करण्यासाठी, विकास करण्यासाठी, सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी. आमदार कधी कलाण्यात कमी पडले का सुखादुःखात? सावडा गिवडा लिहित होता का नाही कधी? हा, लग्न कार्यात. पण आपल्या ह्याच्यात कसं आहे, जे झालं नाही ते लवकर ध्यानात राहते, ते जास्त दिवस राहते, जे झालं ते आपण विसरून जातो. पण बांधवांनो, या ठिकाणी निश्चित या मेहकर मतदारसंघामध्ये अनेक गोष्टी आहेत. आता तुम्हाला माहित असेल, नदी जोड प्रकल्प आपला सुरू झाला. गेल्या 15 वर्षापासून मी एकटा त्याची मागणी करत होतो की बुलढाणा जिल्हा हा दुष्काळग्रस्त जिल्हा आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये धरणं आहेत. आता हे तुमचं कोराडी धरण 2 वर्ष भरतं, 4 वर्ष कोरडं राहते, 2-3 वर्ष शेतीला पाणी भेटते, 2-4 वर्ष पाणी सुटतं का? म्हणजे वरचा जो पाणी पडतो तो आपल्या इकडे काही दरवर्षी भरपूर पाणी पडत नाही, कधी जास्त पडतो, कधी 2-3 वर्ष कमी पाऊस पडतो. आणि म्हणून आमच्या शेतकऱ्याला बारमाही पिकं घेता येत नाही. कोराडीच्या भरवशावर कोणी ऊस लावते का? कोराडीच्या भरवशावर कोणी बगीचा करतो का? हे कोणी करत नाही. आणि म्हणून हे धरणं नेहमी 12 महिने, जसे पश्चिम महाराष्ट्रातले धरणं 12 महिने भरेल असतात, कारण की तिकडं कोकणामध्ये पडणारा पाणी, सह्याद्रीच्या डोंगरावर पडणारा पाणी, हे सगळे द्यायचे धरणं 15 ऑगस्टला हाऊसफुल असतात भरले. आपले तर सप्टेंबर आणि ऑक्टोबर पर्यंत बी आपण वाट पाहतो, कधी भरत नाही. आणि म्हणून नदी जोड प्रकल्प केल्याशिवाय, दुसऱ्या एखाद्या मोठ्या नदीतलं पाणी आपल्या धरणामध्ये आणून टाकल्याशिवाय आपले धरणं 12 महिने भरलेले राहणार नाही आणि आमचा शेतकरी बारमाही ओलिताची शेती किंवा बागायती शेती करू शकणार. मी मागणी करत होतो, तुम्हाला आठवत असेल, कोणी आला असेल तुमच्या गावचा, लव्हाळ्याला पाणी परिषद घेतली होती आपण 12-13 वर्षापूर्वी, 2-3 हजार शेतकरी जमा केले. लोक मला हसत होते, लोक म्हणत होते खासदार हे लोकांना मूर्ख बनवते, या वैनगंगा नदीचं पाणी 400 किलोमीटर बुलढाण्यात कसं येईल पैनगंगेमध्ये?
त्या प्रकल्पाचं नावच आहे वैनगंगा नळगंगा पैनगंगा. म्हणजे पैनगंगा एकटी नदी नाही, त्यात कोराडी सहित सगळ्या नदी आहेत, लहान मोठे नदी नाले, पण मोठी नदी असल्यामुळं पैनगंगेचं नाव देतो परिसरात. तर लोक हसत होते, लोक म्हणजे याला काय समजते, आम्ही शेतकरी आहे.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.